तर सर्वांना हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी. बघा कसा दना दना फटा फटा दिवाळीचे फटाके वाजायला लागले. हॅपी दिवाळी. हॅपी दिवाळी. हे लाडू केले तर एकदम छान झाले, तर मस्त खुसखुशीत. हाव का, हे अशी बनवली तर येडे मस्त. आणि हे शेंगदाण्या भरा, शेंगदाण्याचं कुठं ह्याच्या करंज्या केल्या तर. आणि हो का, हे चिवडा बघा किती छान बनवला आहे ना, घरी बनवला आहे चिवडा.
धोतरा नाही वाटलं, रूट नाही वाटलं, लीज नाही, लांडगा नाही, त्या लांडगे.
आणि इकडे चिकन पण आणलंय बरं का फ्रेंड. इकडे चहा पण चाललाय. काही खारे आहेत, हा काही लाडू भरले तर आईला आमच्या आमची द्यायला लागली मी ना. काही करंज्या केल्या तर आम्ही फक्त गव्हाच्या पिठाच्या केल्यात, कारण लय नरम राहतात म्हणून. आणि ह्याच्यामध्ये ना हे टाकलं नाही, काय मैदा नाही टाकला, आम्हाला असेच आवडतात म्हणून.
ती गोडंबी तेच ते काटेच काट्यासहित तेलामध्ये असं तर तळू द्यायचं ते लय हे करायचं, ते आणायचं.
हो, ते कोटे काटे.